नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, R T I admission दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस याच्यामध्ये नवीन नियमावली जाहीर झालेली आहे, म्हणजे नियम बदललेले आहेत मित्रांनो. तर याच्यामध्ये मी तुम्हाला फॉर्म कधी चालू होणार आहे, खाजगी शाळेचे काय आहे आणि कागदपत्रे याच्यामध्ये काय काय आहेत आणि वयाची अट काय आहे, सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ चालू करू मित्रांनो. तर मित्रांनो, परिपत्रक काय आलेलं आहे? बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील सुधारित अधिसूचना दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसनुसार वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना आर टी I पंचवीस टक्के प्रवेशाच्या अनुषंगाने प्राधान्य क्रमांक ठरविताना विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळा असणार आहेत. मित्रांनो, वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना पंचवीस टक्के प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा तसं असा प्रवेशासाठीचा प्राधान्य क्रमांक असणार आहे. तथापि एखाद्या पालकाने प्राधान्य म्हणून अनुदानित शाळेऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेची शासकीय शाळेची निवड करावयाची असल्यास त्यानुसार त्या पालकास प्राधान्य म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा R T admission new rules शासकीय शाळा निवडता येईल. मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य शा संस्थांच्या शाळा नसतील व एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर स्वयं अर्थसहाय्यित शाळा असेल तर अशा परिस्थितीत त्या स्वयं अर्थसहाय्यित शाळेत मुलांना पंचवीस टक्के पं प्रवेशांतर्गत प्रवेश दिला जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आर टी ई प्रवेश नियमावली काय आहे? अपवादात्मक परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा नसेल तर विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून तीन किलोमीटरपर्यंतच्या अंतरावरील शाळेमध्ये प्रवेश उपरोक्त प्राधान्यक्रमाने होतील. वंचित व दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना पंचवीस टक्के प्रवेश अंतर्गत प्रवेशासाठी खालील व्यवस्थापन शाळा निश्चित करण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाची टीप काय, आर टी I कायद्यानुसार पंचवीस टक्के प्रवेशाकरिता अल्पसंख्याक शाळांना वगळण्यात आलेले आहे. आर टी I पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता पात्र शाळा नोंदणी केल्यानंतर आर टी I पंचवीस टक्के अंतर्गत विद्यार्थी प्रवेश झाल्यानंतर कालांतराने जर सदर शाळेस सक्षम प्राधिकारी यांच्याकडून अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झाल्यास आर टी I पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून इयत्ता आठवीपर्यंत किंवा त्या शाळेतील शेवटच्या आर टी I अंतर्गत पात्र वर्गापर्यंत आर टी I पंचवीस टक्केमधून शैक्षणिक देणे R T I admission new rules अनिवार्य असणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आर टी I ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत? सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून आर टी I पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता निवासा पुरावाकरिता काय लागणार आहे? रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासवर्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक या इत्यादीपैकी कोणताही पुरावा ग्राह्य धर धरणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, डॉक्युमेंट काय आहेत? भाडेतत्वावर जर राहत असेल तर राहणाऱ्या पालकाकरिता भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. भाडेकरार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकरासाठी प्रत जोडतील त्याची कोणत्याही टप्प्यावर पडताळणी करण्यास येईल. ज्या ठिकाणाच्या भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येऊन सदर बालकाचा प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच आर टी आयमधून प्रवेश झाला तरी संपूर्ण फी संबंधित पालकांनी भरावी लागेल. त्यानंतर मित्रांनो, जन्मतारखेचा पुरावा म्हणजेच जात प्रमाणपत्र पुरावा. सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणित करून दिलेले जात प्रमाणपत्र असावे. आर टी I ॲडमिशनसाठी हा नवीन रूल्स आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला एक लाखापेक्षा कमी उत्पन्न. प्रवेश प्रक्रिया सुरू होणाऱ्या एक वर्षापूर्वीचा आर्थिक वर्षातील असावा. उदाहरणार्थ सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश घेताना पालकाचे सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस किंवा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षातील उत्पन्नाचा दाखला प्रवेशाकरिता ग्राह्य समजण्यात यावा. त्यानंतर मित्रांनो, दिव्यांग मुलासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदीनुसार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय सहा प्लस गृहीत धरताना माननीय दिनांक एकतीस डिसेंबर निश्चित करण्यात आलेले आहे मित्रांनो. पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज करताना सिंगल पॅरेंट म्हणजे विधवा, घटस्फोटित आई अथवा वडिलांपैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित पालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीच्या प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ग्राह्य धरण्यात यावेत. आर टी I नियमानुसार एखाद्या शैक्षणिक संस्थेच्या एकाच आवारात अथवा परिसरात इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत मान्यता असलेली एक शाळा असेल व तिथेच इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत मान्यता असलेली दुसरी शाळा असल्यास एलिमेंटरी सायकलनुसार इयत्ता पहिली ते पहिलीला पंचवीस टक्के प्रवेशाअंतर्गत दिलेला प्रवेश पुढे त्याच संस्थेच्या त्याच परिसरातील एकाच आवारातील असलेल्या शाळेत इयत्ता पाचवी ते आठवीकरिता प्रवेश नियमित राहतील मित्रांनो. तर मित्रांनो, आर टी I ॲडमिशनसाठी नोटिफिकेशन काय? ज्या पालकांनी यापूर्वी आर टी I पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही मित्रांनो. प्रवेश अर्ज करताना याबाबत चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्यास आढळल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज भरावा, अनेक अर्ज भरू नयेत. अनेक अर्ज भरल्यास निदर्शनास आल्यास सदर अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. अशा पालकांचे अर्ज रद्द रद्द करण्यात येतील मित्रांनो, याची नोंद घ्यावी. पालकांनी केवळ एस एम एसवर अवलंबून न राहता आर टी I पोर्टलवर दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे व सदरील माहितीचा लाभ घ्यावा. विहित मुद मुदतीनंतर प्रवेशासाठी कोणत्याही पालकांच्या अर्जाची किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही, याची सर्व पालकांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस एज लिमिट काय आहे आपल्याला, तर वयाची अट काय आहे याच्यामध्ये? शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक सत्रात आर टी I पंचवीस टक्के शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत खालीलप्रमाणे तक्ता म्हणजे तक्ता दिलेला आहे. शाळा प्रवेशासाठी बालकाचे किमान वय निश्चित करण्याबाबत दिनांक अठरा नऊ दोन हजार वीस रोजी शासन निर्णय अन्वये मानवी दिनांक एकतीस डिसेंबर करण्यात आलेले आहे. शासनाचे किमान वयोमर्यादा ठेवलेली आहे, परंतु कमाल वयोमर्यादा नाही. मानवी दिनांक बदलामुळे माहे जुलै ते नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी आर टी I पंचवीस टक्के प्रवेशासाठी वयोमर्यादा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर पुढील प्रमाणे दिलेले आहे मित्रांनो. म्हणजे तक्ता आता मी सांगतो त्या तक्त्याप्रमाणे मित्रांनो वयो प्रमाण दिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा एक तक्ता सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस शैक्षणिक सत्र आर टी I पंचवीस टक्के प्रवेशासाठी बालकांचे वय काय आहे, तर प्रवेशाचा वर्ग वयोमर्यादा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी किमान वय आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कमाल वय काय आहे. प्ले ग्रुपसाठी मित्रांनो याच्यामध्ये वयोमर्यादा दिलेले एक जुलै दोन हजार वीस एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये तीन वर्षे आणि कमाल वय आहे मित्रांनो चार वर्षे पाच महिने तीस दिवस असला असला पाहिजे. आणि ज्युनियर के जीसाठी दिलेला मित्रांनो एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वर्ष दोन हजार वीस तर वर्ष दिलेलं चार वर्ष पाच वर्ष पाच महिने तीस दिवस आहे मित्रांनो. आणि सिनियर के जीसाठी एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस पाच वर्ष म्हणजे सहा वर्ष पाच महिने तीस दिवस. आणि इयत्ता पहिलीसाठी एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा म्हणजे सहा वर्ष सात वर्ष किंवा पाच महिने तीस दिवस हे कमाल वय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात आर टी I ॲडमिशनचे वय, शैक्षणिक पात्रता काय काय आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि आर टी I फॉर्मचा पुढल्या आठवड्यामध्ये ॲडमिशन चालू होणार आहे मित्रांनो, तर त्याच्या अगोदर सर्व हे कागदपत्रे तुम्हाला जमा करायचे आहेत मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.